समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली गावास मोठा धार्मिक संस्कृतीचा वारसा आहे. या गावात जागृत शिवमंदिर तसेच परमहंस यशवंत बाबा आश्रम ही दोन पवित्र देवालय आहेत. याच पंक्तीत आता नूतन गणेश मंदिराचा समावेश झाल्यानं गावच्या वैभवात भर पडली आहे, असं मत वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांनी व्यक्त केलं आहे. नूतन मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण विठ्ठल स्वामी यांच्या हस्ते पार पडल्यानंतर उपस्थितांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. मूर्ती प्रतिष्ठापने अगोदर पुण्याह वाचन आणि मूर्ती आणि कळशाची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर सकाळी वेदशास्त्री राजेंद्र वाडेकर, हरिभक्त पारायण अभिषेक जोशी, शिरीष जोशी यांनी पौराहित्य केले. या दरम्यान वडूज, कुरोली, धकटवाडी येथील भजनी मंडळांची सुश्राव्य भजने तसेच दुपारी हरिभक्त पारायण विलास गरवारे यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. सायंकाळी वडूज येथील संत ज्ञानेश्वर भजनी मंडळाची सुश्राव्य भजने झाली. संपूर्ण दिवसभर उपस्थित सर्व भाविक भक्तांना राज्य कर अधिकारी डॉक्टर कीर्तिराज जाधव यांच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आले. प्रतापराव देशमुख, शशिकला देशमुख, अमृतराव देशमुख, प्रसन्न देशमुख, मनोज देशमुख, अमित देशमुख यांनी स्वागत केले. खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार प्रभाकर घारगे, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, काँग्रेसचे राज्य सचिव रणजित भैया देशमुख, माजी सभापती संदीप मांडवे, प्राध्यापक कविता मेत्रे, doctor Priyanka Mane, Prithviraj Godse, doctor Mahesh Mane, Dhananjay Kshirsagar, Dharmaji Mandve, advocate Shivajirao Jadhav, doctor Vivek Deshmukh, Rajaram Deshmukh, Vijay Shete, Pandurang Bhoite, Chandrasen Deshmukh, Ankush Pandole, Somnath Sathe, Sunil Misal आदींसह शेकडो मान्यवरांनी भेट देऊन संयोजकांचं कौतुक केलंय.
पुरातन या नगरीमध्ये सिद्धेश्वर गावामध्ये प्राचीन असं शिवमंदिर आपलं वैभव आहे. त्याचबरोबर सद्गुरू यशवंत बाबा हे आपलं अधिष्ठान झालेलं आहे, संतांचं भूमी झालेली आहे. आणि ह्या भूमीमध्ये आज तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून भव्य दिव्य असा मंदिराचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. त्याचबरोबर आज गणरायाची सुंदर अशी मूर्ती बसलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये 33 कोटीमध्ये 33 प्रकारचे देव आहेत, त्यामध्ये गणपती बाप्पाचा विशेष महत्व आहे. कुठल्याही धार्मिक कार्यक्रम चालू करायच्या अगोदर गणपतीचं स्मरण केल्याशिवाय, चिंतन केल्याशिवाय आपला कुठलाही विधी पूर्ण होत नाही. आणि गणपतीला अजून एक वैशिष्ट्य आहे, गणपती हे सर्व जाती धर्मातील लोकांना आवडीचा विषय आहे. आज जागतिक लेवलला आपण बघत असताना जाती जातीमध्ये विषमता निर्माण होत चाललेली आहे. देश पातळीवर ज्याला त्याला आपापल्या धर्माविषयी प्रेम पडलेलं आहे, पण अशा वेळेला सर्व धर्मियांच्या दृष्टिकोनातून गणपती बाप्पा हे आपला आराध्य दैवत आहे. आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये गणरायाची स्थापना आज झालेली आहे. पण आज स्थापना झाली याचा अर्थ आता आपण असं झालं की आता आज आपला गणपती बाप्पा म्हणजे उद्यापासून लायब्ररी आता मोकळं नाही. बरेच लोक असं होतं, मंदिर हिंदू धर्मामध्ये भरपूर आहेत, पण जिकडं वशिल्याची देव आहे तिकडे लोक जास्त जाते. म्हणजे ज्यांना लोकांना नाही देवदेवतांच्याकडे गेल्यानंतर काय मागू नका, मागणे तुझं प्रत्यय देशी प्रेम पांडुरंगा. देवाला फक्त प्रेम मागा, देवाला बाकी काय मागू नका. देवाला प्रेम मागितल्यानंतर प्रेम सुख येईल, प्रेम सुख देईल, प्रेमाविना नाही समाधान. आपल्या जीवनामध्ये प्रेम महत्वाचं आहे. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण खंडेरायाला विनंती करू की आपला तालुका हा तसा राजकीय दृष्ट्या जरा जरी मागास असेल तरी पाण्याच्या दृष्टिकोनातून जरा जास्तच मागास आहे. निसर्गानं आपल्या कृपा करावी आणि आपला दुष्काळ पिढ्यानपिढ्याचा घालवावा. खंडेरायाला आपण हे सांगायला आवर्जून करतो. आणि आज मूर्ती स्थापनेच्या निमित्तानं आपल्या गावामध्ये आज आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा आलेले आहेत. आणि गणपती बाप्पा आले म्हणजे गणपतीचं एक वैशिष्ट्य आहे बरं का. गणपतीला काय आवडतो? मोदक. हा मोदक आपल्या तब्येतीसाठी अत्यंत उपयुक्त आहार आहे. आपल्या आहारामध्ये आपल्या देवदेवतांना काय आवडतं, तुम्ही एवढ्या देवाची भक्ती करताना आहार जरी आपल्या पोटात गेला तर आपलं आरोग्य चांगलं राहील. आपल्या देवाचं वैशिष्ट्य आहे. आणि प्रत्येक देवतांच्या मध्ये भागवतामध्ये सांगितलेलं आहे की जो गणपतीचं व्रत करतो त्याला जीवनामध्ये समाधान भेटतं आणि पुण्य भेटतं. हे भागवतामध्ये एकनाथ महाराजांनी सांगितलेलं आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं वाडेकर शास्त्री, आमचे वरुडकर शास्त्री आणि खटाव तालुक्यातील आमचे ज्येष्ठ पत्रकार, येरळा दर्शनचे प्रमुख, साप्ताहिकचे प्रमुख आणि त्याचबरोबर शरद कदम, धनंजय क्षीरसागर तिन्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचंही अभिनंदन करतो. आणि कसं आहे, तालुक्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनाच TV 9 ABP माझा जाईल असं काय सांगता येत नाही आणि आपल्यासारख्या तालुक्याकडे येईल काय सांगता येत नाही. पण ह्या चॅनेलमुळं आज सातारा जिल्ह्यातील काय खटाव तालुक्यातील काही बातम्या असतील त्या अगदी देश पातळीवर पोहोचवण्याचं काम ही संस्था करते. यांना धन्यवाद देतो. आणि गणपती बाप्पाला विनंती करेन, तुम्ही ढोल्यापुरतं फकीर कधी होऊ नका. आल्यानंतर गणपती इथं रोज सकाळी दर्शन घ्या आणि गणपती दर्शन घेत असताना ह्या लहान मुलांना दर्शन द्या. मी मगाशी काकूंना विचारते, म्हणजे इथं वाचनालय सुद्धा काढायची यांची तयारी आहे. आनंदाची गोष्ट आहे. वाचन, मनन, व्यायाम आणि दर्शन हा चार सूत्री कार्यक्रम होणं आपल्या जीवनामध्ये होणं गरजेचं आहे. आपलं शरीर चांगलं पाहिजे, आपलं मन चांगलं पाहिजे आणि त्याशिवाय आपल्याला परमार्थ घडत नाही. आणि आता योगायोगानं आषाढी वारीचा पर्वकाळ चालू आहे. तुम्हा सर्वांना येणाऱ्या पर्वकाळामध्ये सद्गुरू जयराम स्वामी महाराजांची पालखी सोहळा वडगाव ते पंढरपूरला हा जुना पालखी सोहळा आहे, हाही पंढरपूरला जातो. आपल्याला वेळ भेटली तर एक दिवशी 9 तारखेपासून आमचं प्रस्थान वडगावातून पंढरपूरला चालू होत आहे. वाटत कुठेही या आणि आपल्याला प्रत्येकाला ज्ञानोबा तुकोबारायांचं दर्शन घेणं शक्य जरी नसलं तरी सर्व संतांचं दर्शन संतांच्या ठिकाणी होतं. म्हणून संतांची या पायी हा म्हातारा विचार सर्व भाविक दास झालो त्यांचा. एवढं बोलून मलाही जास्त बोलू वाटतंय पण.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि गोटू काळे, सिद्धेश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.